Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे ट्यूजडे आणि आंघोळ वगैरे करून बसली आहे, फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी. आणि सकाळी मी गेलेली सोनल काकीकडे पाण्याची बॉटल भरायला, कारण की तुम्हाला माहिती आहे आमचा फिल्टर तुटला, म्हणजे तुटला नाही, त्याच्या पाठचं जे असतं ना ते निघालं आहे. सो ते फिटिंग करायला येतील आज, बघू. आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय. तो स्टे ट्यून, ब्लॉग स्किप करू नका.
तर सकाळचे वाजलेले आहे 10 आणि सगळ्यात आधी गुड मॉर्निंग.
स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर.
तर आता मी निघालेले आहे.
तर तुम्हाला पसारा दिसत असेल सगळं, पण मम्मी गेलेली मार्केटला, जसं की मी तुम्हाला दाखवलं मगाशी. तर मम्मी गेलेली मार्केटला आणि भाज्या घेऊन आली आहे, त्या त्यांनी साफ करून ठेवल्यात. आणि येताना त्यांनी डाळिंब आणलेत, 3 डाळिंब घेऊन आली आहे. तर मला काम दिलं आहे आता डाळिंब साफ करायचं, तर मी ते करते. आणि ही सुरी काढली आहे आम्ही धारवाली, नवीन सुऱ्या मागवलेल्या त्याच्यातली. ठीक आहे, आता बघू. डाळिंब तर साफ करता येत नाही एवढं मला, पण मी करते काय ना काहीतरी साफ, बघू आता. तर गाईज, एक डाळिंब तर एवढूसच निघालंय साफ केलं तर, 2-3 दाणे तर मी खाऊनच टाकले. एक डाळिंब साफ झाले, आता एक दोन्ही करायचे साफ. तर पटपट मी हे सगळं साफ करून घेते आणि नंतर मग मला जो कचरा झालाय पूर्ण घरात तो क्लीन करायचा आहे. आणि मी विचार करते की आज कपाट साफ करायचं, वरचं जे सेक्शन आहे ते साफ करून घेऊया, लय खराब झालंय. माझे बुक्स बघा तिकडे गाईस, बुक्स पूर्ण खराब दिसतंय सगळं. म्हणून मी विचार करते की कपाट साफ करेल आज. असं मला काही काम नाही आहे घरात बसल्या बसल्या, तर मी सगळं क्लीन वगैरे करून घेते. फटाफट साफ करूया आणि नंतर भेटूया मग. तर गाईज आत्ताच माझं सगळं झालंय काम आणि मम्मीने बघा इकडे कोलिम हे कर उन्हात ठेवलाय आणि काढ. एवढं ऊन पडलंय ना बाहेर, आणि मस्त सगळं स्वच्छ करून घेतलं, एक डाग नाही दिसत आहे. कशी पुसली आहे लादी सांग? हा छान. आता थोड्या वेळाने बघू, मन झालं तर कपाट साफ करणार, नाही तर चुपचाप झोपून घेणार आहे मी. गाईज मी बनवली मॅगी आणि ती खूप तिखट झाली वाटतं. हा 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 मस्त अशी मॅगी. तिथे मम्मा बसली आहे, कालचा ब्लॉग बघते आणि काका आलेत फिल्टर ठीक करायसाठी. गाईज मला वाटलेलं मी खूप मसाला टाकलेला घरचा, पण तिखटच नाही लागत आहे. हे बघा ना, तिखटच नाही यार. कलर दिसतोय पण तिखट नाही. पण मस्त लागते, टेस्टी लागते. म्हणजे ॲडिशनल चाट मसाला टाकलाय, <laughs> पावभाजी मसाला टाकलाय. आणि ते काका करतायत फिल्टर रिपेअर. जसं की आज सकाळी सोनल काकीकडे जावं लागलेलं पाणी आणायला, तर ते स्टँड आणलाय, चालू आहे रिपेअरिंगचं काम, बघू आता. तर गाईज मी गेलेली खाली पप्पाच्या गोळ्या आणायला आणि मार्केटला गेलेली. मार्केटला इतकी गर्दी होती ना म्हणून व्हिडिओ काढलाच नाही, मी ब्लॉग चालूच नाही केला. लोक नुसती धक्का मारतात चालताना, इथून धक्का तिथून धक्का. ऍक्च्युली आज ट्युजडेचा मार्केट आहे ना म्हणून, आणि मी एकटी होती म्हणून मी नाही काढला व्हिडिओ. आता मम्मी किचन मध्ये बनवतीये. काय बनवतेस? मिसळ ना?
मिसळ तो बघ ना
काय काय
फिल्टर
ही असा कसा एवढा वर, एवढे वर हात कसे जाईन?
बरीचा प्रॉब्लेम.
गाईज फिल्टर लावलाय आत्ताच. ठीक आहे चल जाऊ दे. अरे यार पण ठीक आहे चल होय ना. फिल्टरची हाईट एवढी आहे आमच्या इथे येत होता, इथे हे इथे येत होतं, पण ते हे बघा हे स्टँड लावलंय गाईज, स्टँड लावलंय म्हणून आता एवढा हात वर करावा लागेल आम्हाला. आणि मम्मी बनवतीये मिसळ. मी बनवलेली ना त्या दिवशी तशी बनवा लाडात.
तू बनव ना मग, मी कट करून देते. हा लाडातच ये.
हा ठीक आहे, कट करून दे मग बनवते.
टॅमॅटो दे सगळं.
हा मग हातात पाहिजे तुला सगळं कटिंगला पण.
हा दे
अशीच करते सगळं हातात द्यायचं हिच्या आणि ही बनवणार फक्त टाकायचं काम.
दे लवकर, लिंबू विंबू सगळं दे.
ठीक आहे चला गाईज देते हिला आता मी पटपट पटपट देते पटपट. आणि उद्या मी मस्त ऑमलेट चपातीचा नाश्ता करणार आहे.
तर गाईज, मी बनवणार आहे मिसळ. मम्माने सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे. हे बघा, सगळं मस्त कटिंग करून ठेवलंय. आता मला फक्त बनवायचं काम आहे.
माझा पण फोन आला.
म्हणजे बापू कसा करतो, मामी कशी बोलली मी कटिंग करून देते, बापूचं फक्त टाकायचं काम होतं, ते काम मी करणार आहे आता. मम्मीने कटिंग वगैरे करून दिलं, सगळं ठेवलं इथे. मेरे को बस डालना है ऐसे.
माझा पण फोन आला.
आणि मिक्स करून मग मला खाली जायचंय. कांबळे काका भेटलेले.
<laughs> काय बोलले?
काय नाही, मी विचारलं कशात काका, मग ते बोलले कशी मी मस्त, तू कशी आहे, घरी कशी आहेत सगळे.
मी वाईट आहे, मी वाईट आहे, मी वाईट आहे, मी वाईट आहे. येस. दिन दिना दिन ताक ताक दिन दिना दिन. चल जा लवकर.
काहीतरी मुल्या करून मीठ पीठ टाकलंय मी.
सांभाळ घसरल पाय ग.
तर गाईज, मिसळ बनवतीये, तेल सुटलंय. हे बघा गाईज, मस्त मिसळ चालू आहे. इथे कडधान्य भिजून ठेवलेत. आज खाना मैं पका रही हूँ, खाना खाने आओ घर पे.
आणि तुला?
तर गाईज, मी बसलीये जेवायला, खूप भूक लागली म्हणून. तर जेवायला या तुम्ही पण. आमच्याकडे आज मिसळपावचा बेत आहे, मस्त टेस्टी यम्मी झाली आहे. तर गाईज, सगळे गेलेत झोपायला. मी विचार केला की आपला आजचा व्लॉग एंड नाही केलाय तर एंड करून घेऊया. सो तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.